स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे स्वामी दयानंद सरस्वती यांनी लोकमान्य टिळकांपूर्वीच केले होते. जो देव स्वतःसाठी दिलेला अन्न स्वतः खाऊ शकत नाही, मग आमच्यासारखे मानवाचे जीवन रक्षण कसा करेल असा प्रश्न. आव्हान माझे तुम्हाला चालून या माझ्यावरती, धैर्याची कट्यार माझी पांझडेन तुमच्यावरती. संकटांनो सावधान, गाफीलही असणार नाही, छळून घ्या आव्हानांनो, संधी पुन्हा मिळणार नाही. कर्पुराचा देह माझा जळून पुन्हा जळणार नाही जड. मूर्तीपूजा सिद्ध करा, नाहीतर विश्वेश्वरांची मूर्ती मोडून टाका असं म्हणून वादास उभे राहिले. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होत यांचा सारथी, होत यांचा सारथी. या गीताच्या ओळी ज्यांना चपखलपणे लागू पडतात, ज्यांनी अनेक संकटांना सामोरे जाऊन त्या संकटांवर मात करून नव्हे तर त्या संकटांवर स्वार होऊन हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आणि धर्माच्या प्रसारासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं, आपलं सर्वस्व अर्पण केलं, आपल्या आयुष्याच्या समिधा धर्मकुंडात समर्पित केल्या. स्वातंत्र्य संग्रामाचे उद्घोषक स्वामी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी कुमारी अवंती उमेश सिंगनजुडे विषय मांडते स्वामी दयानंद सरस्वती यांचे सामाजिक योगदान. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही सिंहगर्जना लोकमान्य टिळकांनी केल्याचे आपल्याला ज्ञात आहे. पण यापूर्वीच वेदांवर भाष्य करणारा सत्यार्थ प्रकाश या ग्रंथात स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे स्वामी दयानंद सरस्वती यांनी लोकमान्य टिळकांपूर्वीच केले होते. स्वामी दयानंद सरस्वती हे भारतीय राष्ट्राचे उद्गाते तसेच स्वराज्याची संकल्पना मांडणारे पहिले भारतीय होते. भारतीय राष्ट्रवादाचे जनक दादाभाई नौरोजी म्हणतात, मला स्वराज्य या शब्दाचा बोध दयानंदाच्या सत्यार्थ प्रकाश या ग्रंथातून झाला. मित्रांनो, मानवाच्या जीवनात अशी एक घटना घडते ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य, दिशा, दशा, विचार बदलून जातात. स्वामी दयानंदांच्या बाबतीतही असंच काही घडलं. त्यांच्या जीवनात अशी घटना घडली ज्याने त्यांचं संपूर्ण आयुष्य आणि विचार बदलून गेले. एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी स्वामी दयानंदांच्या वडिलांनी शिवपिंडीच्या वर नैवेद्य ठेवले. आता स्वामी दयानंद ती मूर्ती नैवेद्य ग्रहण करायची वाट पाहू लागले, पण नैवेद्य मूर्ती काही नैवेद्य ग्रहण करेना. थोड्याच वेळात तिथे एक उंदीर आला. तो उंदीर पिंडीवर चढून नैवेद्य खाऊ लागला आणि दयानंदांना हे सगळं बघून त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाले. या संदर्भात त्यांनी त्यांच्या वडिलांना प्रश्न केला तेव्हा त्यांचे वडील म्हणाले, शिवपिंडी हे साक्षात देव नाही तर ती एक मूर्ती.
आहे. आणि तेव्हापासून दयानंदांच्या मनात मूर्तीतील देवाविषयी संदेह निर्माण झाला. जो देव स्वतःसाठी दिलेला अन्न स्वतः खाऊ शकत नाही, मग आमच्यासारखे मानवाचे जीवन रक्षण कसा करेल, असा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला. या सत्याच्या शोधात त्यांनी वेदांचा अभ्यास करायला सुरुवात केली. पुढे वेदांचा अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की प्रचलित असलेला हिंदू धर्म आणि सांग वेदांमध्ये लिहिलेला हिंदू धर्म यात तफावत आहे. हिंदू धर्मामध्ये जाती व्यवस्था नाही, हिंदू धर्मामध्ये अस्पृश्यता नाही, हिंदू धर्मामध्ये स्त्री पुरुष असमानता देखील नाही. म्हणून वेद हेच सत्य आणि ज्ञानाचे सर्वोत्कृष्ट स्रोत आहे. म्हणून त्यांनी गो बॅक टू वेदास, वेदासकडे परत चला असं त्यांचा सत्यार्थ प्रकाश या ग्रंथात संदेश दिला. वेदातील ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी, हिंदू धर्माच्या रक्षण करण्यासाठी, त्याचबरोबर अनिष्ट प्रथा परंपरेचं निर्मूलन करण्यासाठी दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर ला मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना केली. स्वामी दयानंद सरस्वती यांनी जातीयता, अस्पृश्यता, स्त्री पुरुष असमानता यासारख्या आव्हानांना आव्हान दिले. आव्हान माझे तुम्हाला चालून या माझ्यावरती, धैर्याची कट्यार माझी पांझडेन तुमच्यावरती. संकटांनो सावधान, गाफील मी असणार नाही, छळून घ्या आव्हानांनो, संधी पुन्हा मिळणार नाही. कर्पुराचा देह माझा जळून पुन्हा जळणार नाही, जळणार नाही. स्वामी दयानंद सरस्वती हे मनाने, शक्तीने आणि वाणीने दणकट होते. ते आपल्या विचारापासून आणि विपरीत वातावरणापासून आपले मत मांडण्यास कधीही माघार घेत नसत. एकदा तर काशीमध्ये जाऊन मूर्तीपूजा सिद्ध करा, नाहीतर विश्वेश्वरांची मूर्ती मोडून टाका असं म्हणून वादास उभे राहिले. परधर्मात गेलेल्या हिंदूंना धर्मात आणण्यासाठी हिंदू शुद्ध धर्मशुद्धीची मोहीम सुरू केली आणि अनेकांना हिंदू धर्मात परत आणले. स्वामी दयानंद सरस्वती हे स्त्री पुरुष समानतेचे पुरस्कर्ते होते. स्त्री पुरुष समान एक समाजरूपी रथाची दोन चाके आहेत, जर ती चाके नियमित चालतील तर समाजरूपी रथाची प्रगती होईल असे ते ठणकूनपणे सांगत होते. बालविवाहाला नकार दिला, स्त्रियांना समान हक्क व अधिकार मिळावे असे ठणकवून सांगितले. स्त्रियांना लष्करी शिक्षण मिळावं म्हणून पंजाब येथे अनेक शाळा व विद्यालय सुरू केले. त्याचबरोबर फिरोजपूर येथे पहिले अनाथगृह सुरू केले आणि लाहोर येथे देव दयानंद अँग्लो वेदिक स्कूल याची स्थापना केली. अशा या समाजसुधारकाचा मृत्यू पा तीस ऑक्टोबर अठराशे त्र्याऐंशी ला झाला. म्हणून आपण ज्याप्रमाणे दयानंदांनी आपलं जीवन जगलं त्याप्रमाणे आपण सुद्धा आपण आपलं जीवन जगायला हवं. म्हणून शेवटी एवढंच म्हणते, कदम ऐसे चलो कि निशान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए. कदम ऐसे चलो कि निशान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए. यहाँ जिंदगी तो सभी जी लेते यारो, मगर जिंदगी जियो तो स्वामी दयानंद जैसे, जो सबके लिए मिसाल बन जाए, मिसाल बन जाए. धन्यवाद.